श्री स्वामी समर्थ अनंतसिंग प्रेस फोटोग्राफर अनंतसिंग कलर लॅब गाळा नंबर पाच शाहू मार्केट जनता बँकेसमोर इचलकरंजी फोन नंबर शून्य दोन तीस दोन चार दोन चार दोन आठ सात आण सिंग अठ्ठ्याण्णव बावीस शून्य एक सहासष्ट शून्य शून्य गजेंद्र सिंग अठ्ठ्याण्णव पन्नास एकसष्ट अठ्ठावन्न चव्वेचाळीस पवन सिंग अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी अठ्ठावीस एकवीस गोविंद सिंग अठ्याण्णव बावीस बावन्न चौऱ्याण्णव पंच्याण्णव रणनीती न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा आखरे